इंद्रायणीचं पसायदान. लेखन डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचन डॉक्टर संपदा कुलकर्णी गिरगावकर. जंगलतोडीच्या शुष्क प्रदेशातून माझा खिन्न प्रवास चालला होता. प्रवासात मी एकटा नव्हतो. छिन्न विच्छिन्न झाडं माझ्या सोबतीला होती. मी जसजसा पुढं जात होतो तसतसं एक एक तुटलेलं झाड माझ्या सोबतीत वाढत होतं. मागं फिरलो असतो तरी हेच घडणार होतं. तर पुढची झाडं छिन्न विच्छिन्न आणखीनच झाली असती. झाडांना तरी माझ्याशिवाय कोण होतं? तुटलेल्या झाडाला तुटलेल्या माणसाचा आधार असतो आणि मला तरी झाडांशिवाय कोण होतं हो? निदान तुटलेली झाडं तरी माझ्या सोबतीला होती. त्यांची सोबत मला सोडवत नव्हती. ही झाडं माणसांनीच तोडलेली होती ना? तोडलेल्या झाडांचं भग्न आक्रंदन मनाला उद्ध्वस्त करत होतं. माणसाचे हिरवे पंख कापणाऱ्या माणसाच्या अंतरंगातल्या अंधाऱ्या कोपऱ्यातही माणसाची जीर्ण पाऊलखूण नव्हती का? हरितद्रव्याची अशीच निर्घृण हत्या होत राहिली तर भाकरीची झाडं गर्भाशयातच मरणार नाहीत ना? हे प्रश्न मला उद्ध्वस्त करत होते. माझ्या खिन्न प्रवासात ते माझ्या सोबत आले होते. जुनी संगत सुटत नव्हती म्हणून मी त्यांना घेऊन पुढच्या प्रवासाला लागलो होतो. तेवढ्यात समोरच्या टेकडीवरून माणसांचा एक जथ्था खाली येताना दिसला. जथ्था जवळ आला. प्रत्येकाच्या हातात एक एक बांबूचं रोप होतं. जथ्थ्यानं मूकपणानं त्या रोपांची लागवड केली. लावलेल्या रोपांकडं त्यांना आत्मीयतेनं बघत त्या रोपांना डोळ्यातलं पाणी घातलं. रोपांना डोळ्यातलं पाणी घालणारा जथ्था पाहून मी मात्र हेलावलो. हे या जथ्थ्याचं प्रायश्चित्त तर नव्हे? हा प्रश्न माझ्या मनाला विनाकारण डसला. छे छे, तसं नसेल. कदाचित कदाचित इतरांनी तोडलेल्या जंगलाच्या जखमा ते बुजवत असतील आणि ही रोपं कोणी तोडली तर त्यांची एक मूक लागवडच तयार झाली असावी. जथ्था माघारी वळत टेकडी चालू लागला. मी नवलाईनं जथ्थ्याच्या मागं मागं जायला लागलो. माझ्यासोबत ती तुटलेली झाडं होतीच, ते उद्ध्वस्त प्रश्नही होतेच. टेकडी उतरून जथ्था एका वनात शिरला. ते वन बांबूचं होतं. ते वन पाहून मी हरखून गेलो. बांबूच्या अख्ख्या वनाची बासरी व्हावी तशी माझ्या मनाची अवस्था झाली. बांबूच्या वनातून भिरभिरणारा वारा कानापर्यंत येताना बासरीच्या स्वरांसारखा होत होता.
बांबूंच्या झाडांना बासऱ्या तर आल्या नाहीत ना? हा प्रश्न मनात येताच बांबूच्या झाडांना आलेल्या बासऱ्या दिसल्यासुद्धा. बांबूंच्या झाडांचा हा वसंत यापेक्षा वेगळा कोणता असावा? ह्या प्रश्नाबरोबरच पानगळीच्या ऋतूत ह्या बासऱ्या गळून तर पडत नसतील ना? हाही प्रश्न माझ्या मनाला कापू लागला. माणसांचा जथ्था बहुधा पुढे निघून गेला असावा. मी बासरीच्या वनात भटकू लागलो. बासरीचं वन विरळ विरळ होत गेलं आणि एक गाव लागलं. त्या गावातल्या गल्लीबोळातून फिरताना आपण एखाद्या बासरीतूनच फिरत आहोत असं मला वाटायला लागलं. गावातली घरंसुद्धा बासरीसारखी दिसत होती. घराघरातून बासरीचे स्वर कानावर येत होते. त्या स्वरांनी मला एका घरात खेचलं. त्या घरातली माणसं एकमेकांशी बासरीच्या स्वरात बोलत होती. माझ्या लक्षात आलं, मी बासरीच्या गावात आलोय. बासरीचा सखा श्रीकृष्णाच्या ह्या गावातलं मंदिर कसं असेल? हा उत्सुकतेचा स्वर माझ्या मनात शिरला आणि त्या स्वरानंच मला सांगितलं, नक्कीच नक्कीच ह्या मंदिरात घंटेऐवजी बासरीच असेल. वाह! मंदिरात जाण्यासाठी मी बाहेर पडू लागलो. त्यावेळी माझं रूपांतर बासरीतून बाहेर पडणाऱ्या स्वरांसारखं झालं. मी सोबतीची ती तोडलेली झाडे, उद्ध्वस्त प्रश्न त्या स्वरांसारखी झाली. हे स्वरूप मी न्याहाळून पाहायला लागलो तेव्हा माझ्या लक्षात आलं, हे स्वप्न होतं. मी झोपण्यापूर्वी सुप्रसिद्ध बासरीवादक पन्नालाल घोष यांच्याबद्दल वाचत होतो. 24 जुलै 1911चा त्यांचा जन्म. त्यांचे वडील सतारवादक होते. सतारीच्या घरी बासरी जन्माला आली होती. ह्या बासरीनं अधिक स्वरक्षेत्रांची नवी बासरी तयार करून वाजवली होती. मला प्रश्न पडला, बांगलादेशातील हरिसाल या पन्नालालजींच्या गावात बासरीचा गाव असं तर म्हणत नसतील ना ह्या गावाला?